जय हिंद जय महाराष्ट्र आज आपल्या देशाच्या महाराष्ट्राच्या अस्मिततेचा प्रश्न या ठिकाणी घेऊन मी माजी पोलीस अधिकारी आणि एक कडवट शिवसैनिक या नात्यानं आपल्या समोर आलेलो आहे आपल्याला माहिती आहे एन आय ए कोर्टानं या ठिकाणी दोन हजार आठ साली मालेगाव बॉम्ब मध्ये जे आरोपी साध्वी प्रज्ञा सिंग कर्नल पुरोहित उपाध्याय कुलकर्णी आणि इतर सगळे सात आरोपीला निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि कोर्टाने त्यामध्ये बऱ्याच टिप्पण्या केलेल्या आहेत यामध्ये संशयावरून कुठल्याही आरोपीला शिक्षा देता येत नाही त्याचप्रमाणे ती जे मोटरसायकल मिळालेली होती ती प्राज्ञा साध साध्वी सिंग यांची नाही आणि बऱ्याच त्या ठिकाणी ताशेरे ओढून त्या निकाल पत्रामध्ये एटीएसचे तत्कालीन जे अधिकारी होते त्यांची चौकशी करा असं गव्हर्नमेंटला ऑर्डर केलेले आपण व्हॉट्सअप फेसबुकवरती पाहतोय की परमवीर सिंग यांची कारकीर्द आम्ही पोलीस खात्यात होतो तेव्हापासून आम्ही पाहिलेला आहे एटीएसचे ते प्रमुख त्यावेळेला होते या दोन हजार आठ साली देशामध्ये युपीए सरकार आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार होतं स्वर्गीय आर आर पाटील साहेब तुम्हाला ते देव वाटत असतील पण आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे पोलीस खात्यामध्ये अनेक पोलीस अधिकाऱ्याचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम आर आर पाटलांनी केलेलं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बॉम्ब झाला त्याला काँग्रेसच्या बऱ्याच नेत्यांनी म्हणजेच गृहमंत्री आले तत्कालीन मुख्यमंत्री आले आणि सुशील कुमार शिंदेची बाईक तुम्ही नेहमी ऐकलेली आहे की या ठिकाणी तपासामध्ये भगवा आतंकवाद या ठिकाणी पुढे येतोय हे ये स्टेटमेंट त्यांचं आहे त्यानंतर स्टेटमेंट बदलून की काँग्रेसनं सांगितलं म्हणून मी बोललो या पद्धतीचं वक्तव्य तुम्ही पाहिलेलं आहे राजकारणामध्ये किती निज थराला काँग्रेस या ठिकाणी चालले याचं हे ज्वलंत उदाहरण आहे मित्रांनो या ठिकाणी परमवीर सिंग यांचे जवळचे म्हणजे मी नांगरे पाटलाकडे होतो त्याप्रमाणे परमवीर साहेबांचा विश्वास या ठिकाणी मेहबूब मुजावर पोलीस इन्स्पेक्टर आता सोलापूरला ते आहेत रिटायर झालेले आहेत आणि त्यांना एटीएस ला डेप्युटेशन वरती घेतलं गेलं का घेतला गेला या गुन्ह्याला किंवा आरोपीला या ठिकाणी कलाटणी या गुन्ह्याला द्यायची होती आणि ती कलाटणी याचा अर्थ मेहबूब मुजावर साहेबाचं या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे की त्यांनी काय सांगितलंय आवाज कुठे या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे की त्यांनी एटीएसच्या टीम वरती परमवीर सिंग आणि त्यांचे वरिष्ठ कोण असतील त्याच्यावर आरोप केलेले आहेत की के भगवा आतंकवाद नव्हताच हा त्याला खात्री झालेली होती नसीबाने आपल्या सर्वांच्या देशाच्या राष्ट्राच्या या ठिकाणी हा आरोप करणारा किंवा तत्कालीन त्या टीम मध्ये असणारा पोलीस इन्स्पेक्टर मेहबूब मुजावर हे मुस्लिम समाजाचे आहेत आवाज येत नसेल तर हे दहा कर्मचारी पाहिजे ते त्यांना मदतीला देऊन परमवीर सिंग या ठिकाणी त्यांना फरारी आरोपी फरारी म्हणजे कोण या ठिकाणी मेहबूब मुज्यावरनी सांगितलंय की रामजी कल कलसांगरा संदीप डांगे आणि दिलीप पाटील या तीन फरारी आरोपी आहेत असं सांगितलं गेलं आणि त्यांचा शोध घेण्याचं लेखी त्यांना आदेश त्यांना सिक्रेट फंडात पैसे सुद्धा दिले रेल्वे तिके बाकीचे सगळे वॉरंट बिर असतात ते दिले गेले आणि ह्यांना या ठिकाणी त्यांचा शोध घेण्यासाठी पाठवलं गेला प्रत्येक ठिकाणी त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं कलसांगराचे घरी गेले तर ते पोलीस घेऊन गेलेले आहेत घरी गेले तर ते पोलीस घेऊन गेलेले आमच्या माणसाला परंतु या ठिकाणी चौकशी करताना मेहबूब मुजावर यांच्या स्टेटमेंट प्रमाण त्यांनी असं सांगितलंय की हे खरे आरोपी मालेगाव बॉम्बस्फोटचे आहेत हे जे तीन आहेत ते आणि ते यांचा कमीजास करून डायरेक्ट त्यांनी बोललं की यांचा खून करून त्या एटीएसच्या टीमनं परमवीर सिंगनं या ठिकाणी पुरावे नष्ट केले बॉडी कुठे त्याची विल्हेवाट लावली पुरावे नष्ट करून राजकीय दबाव मग तो स्टेट गव्हर्नमेंटचा तत्कालीन आराव पाटील असतील सेंट्रल मध्ये कोण असतील गृहमंत्री त्यावेळेला आणि काँग्रेसचं सरकार या दबावापोटी केवळ आर एस एस आणि भाजपला या ठिकाणी टार्गेट करण्यासाठी आणि मुस्लिम मताच्या राजकारणासाठी मुस्लिमांच्या मतासाठी आम्ही भावा प्रमाण हिंदू मुस्लिम या देशामध्ये राज्यामध्ये राहत असताना त्या ठिकाणी कडे लावायचं वीस फेरायचं काम काँग्रेसने या ठिकाणी या एटीएसच्या परमवीर सिंगच्या माध्यमातन केलं आणि खरे आरोपी आजही सात वर्षानंतर कायदा सांगतो एखादी मिसिंग कंप्लेंट दिल्यानंतर जर माणूस मिळेल गेला तुम्हाला राजकीय काय पुढचं प्रॉपर्टी किंवा कशाचं काय विल्हेवाट लावायचे असेल तर तो मेलेला आहे असं डिक्लेअर केलं जातं मग सतरा वर्षामध्ये त्यांचे घरचे कोर्टामध्ये आहेत मग हे तीन माणसं कुठं आहेत जर मुजावर साहेब सांगतात की यांचा सा लोकांनी केला गेलेला आहे तर यामध्ये पुष्टी याला मिळते आणि त्या पुष्टीमुळं या ठिकाणी तात्काळ मेहबूब मुजावर यांची फिर्याद महाराष्ट्र शासनानं तात्काळ दखल घेऊन त्याची फिर्याद दाखल केली गेली पाहिजे त्याचप्रमाणे ते खरं खोटं सांगतात का नाही हे मुस्लिम बांधव आहेत अतिशय चांगली काय परमेश्वर असेल अल्ला असेल त्यांनी नियतीनं या ठिकाणी ते मुस्लिम अधिकारी त्या एटीएसच्या टीम मधले आहेत त्यांना प्रतिनिधी घेतलेला आहे आणि त्याच्या म्हणण्याला या ठिकाणी किंमत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आहे त्यांचं म्हणणं जर असेल की एटीएसच्या टीमनं परमवीर सिंग आणि तत्कालीन सगळे गृहमंत्री ना अमुक तमुक यांच्या दबावापुठे या ठिकाणी काँग्रेसनं हा भगवा आतंकवाद सगळ्याच्या पुढे आणला आणि तो कोर्टानं त्याची चिरफाड करून त्या ठिकाणी भगवा आतंकवाद हा नाही आहे म्हणून या ठिकाणी आरोपी निर्दोष मुक्त केले गेलेले आहेत त्यांच्या यातनाच काय सतरा वर्ष त्यांना यातना घ्यायला लागल्या साध्वी प्रज्ञा सिंगने सांगितलं कसं टॉर्चर केलं जायचं किती त्रास दिला जायचा मारहाण कशी करायची किती विभत्स असे चित्रफीत सुद्धा दाखवल्या गेल्या असं त्या महिला भगिनीचं जर म्हणणं असेल तर या देशामध्ये या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम आणि एकत्र एक राहू नये असं ह्या काँग्रेसला वाटतंय आणि मताचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय असा एक माजी पोलीस अधिकारी जबाबदार नागरिक चौतीस वर्ष पोलीस खात्यात सेवा केलेला मी या ठिकाणी म्हणतोय मी सुद्धा तक्रार या ठिकाणी दाखल करणार आहे त्याचप्रमाणे मेहबूब मुजावर यांची सीआरपीसी एकशे चोपन्न प्रमाण तात्काळ फिर्याद घ्यावी गुन्हा दाखल करावा आणि ह्या च्या टीमला कोर्टाने आदेश दिलेले आहेत त्यांची चौकशी करा या ठिकाणी पहिल्यांदा गुन्हा दाखल कर करा हे जर माणसं जीवन दाखवा मला हे जे मेहबूब मुजाहर म्हणतात हे तीन त्यांनी आहे ही तीन घरचे लोक कोर्टामध्ये आहेत की आमचे माणसं नेले असताना ते मिळालेले नाहीत मग ह्या माणसाचं एक हजार टक्के कमी जास्त केलं गेलेलं आहे आणि म्हणजे ज्यांनी गुन्हा केला त्याला काय म्हणतात चोर सोडून संनशाला फाशी द्यायचं काम या ठिकाणी या टीमनं केलेलं आहे आणि यामध्ये खकरे साहेब असतील बाकीचे लोक असतील याबद्दल मी कारण सव्वीस अकरा पुढं घालला जर या ठिकाणी खरे आरोपी जर अटक केले तरच गुन्हे थांबतात हा अनुभव आमचा पीआयएल सी म्हणून आहे घरपोडी गुन्हेगार कुठेतरी बोगस डिटेक्शन दाखवलं गेलं बोगस आरोपी अटक केले तर तो खरा गुन्हेगार हा गुन्हे करत राहतो त्या पद्धतीनं सव्वीस अकरा मालेगाव स्फोटामध्ये माले जर खरे आरोपी अटक केले असते तर सव्वीस अकरा सुद्धा पुढे घाललं नसतं त्यामध्ये सुद्धा राजकारण कसं केलं गेलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मेहबूब मुजावर यांनी सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश त्या ठिकाणी केला गेलेला ज्या वेळेला ते केले केले आरोपी शोधायला जात होते आता मी बाकीचं बोलत नाही मोहन भागवत साहेबांना सुद्धा उतरले नाही असं त्यांचं स्टेटमेंट आहे एका आरोपीच्या स्टेटमेंट मध्ये बचावासाठी त्यांनी दाखल केलं तर कोर्टाने ते नाकारलं त्याच्याकडे लेखी त्यांच्याकडे पुरावे आहेत लेखी आदेश त्यांच्याकडे आहेत त्या ठिकाणी वॉरंटचे फाळलेले आहेत लेखे आदेश याला घेऊन त्याला घेऊन या लेखे आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी मुजावर साहेब अत्यंत त्याच्या जीवितला कमी जास्त होऊ नये म्हणून मुजावरला सुद्धा संरक्षण दिलं गेलं पाहिजे कारण त्याचं सुद्धा काय कमी जास्त होऊ शकतं कारण इतका एक मुस्लिम बांधव हो। आज खरंच त्याला कौतुक किती आमचं कुणाचं काय मतभेद असू शकतील त्यांच्याबद्दल पण आज तो एवढ्या धारसानं पुढे आलेला आहे समाजाच्या समाजाच्या विरोधात म्हणणार नाही पण जातीवादी विष पेरणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये आज मुजावर या ठिकाणी सगळ्या समक्ष आलेला असताना या ठिकाणी एक तर काय म्हणतात हे दाखव नाही तर श्राद्ध काय बाप दाखव नाही तर श्राद्ध कर श्राद्ध कर अशी म्हणण्याची आता वेळ आली हे जे तीन या ठिकाणी मुजार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे रामजी कला सांगरा संदीप डांगे आणि दिलीप पाटील हे कुठे आहेत तुम्ही द्या कुठं असतील जिवंतार जर जिवंत नाहीत आज त्यांचे नातेवाईक कोर्टात जातात याचा अर्थ ते आता नाहीत आहे या जगामध्ये आणि त्यामुळं या ठिकाणी मर्डर गुन्हा क्रिमिनल कॉन्फरन्सी या ठिकाणी बनावट पुरावे तयार करणे अभिप्राय तयार करणे आरोग्य हे जे दाखले मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा बोगस केले तर असं कोर्टाचं निरीक्षण आहे आणखी काही पाहिजे आहे यामध्ये यामुळं या ठिकाणी या या तात्काळ गुणात देशाच्या हितासाठी हिंदुत्वाच्याच नाही हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी हिंदू आणि मुस्लिमांचं ऐक्य अबाधित राहावं वाटत असेल आणि ह्या नीच राजकारण्याचा पर्दाफाश करायचा असेल तर मुजावर साहेबांची फिर्याद ताबडतोब दाखल करा हा तपास सीबीआय कडे द्या यांना इन्व्हेस्टिगेशनचे पूर्ण सगळे अधिकार द्या आणि दुधाचं दूध दुद पाणी करा असं आमचं एक शिवसैनिक आणि एक माजी पोलीस अधिकारी क्राईम ब्रांच मुंबई पुणे या ठिकाणी आमची या ठिकाणी विनंती आहे एवढंच या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणचे जे आरोपी अटक केले होते भगवा आतंकवाद आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाला बदनाम करण्यासाठी या ठिकाणी रचलेलं हे षडयंत्र आहे हे काँग्रेसचं पाप आहे हे तत्कालीन परमवीरचं पाप आहे त्या अर्थ आर आर पाटलाचं पाप आहे सुशील कुमार शिंदेचं पाप आहे आणि ह्या पापातूनच त्यांची मुलगी खासदार असणारी संसदेमध्ये म्हणते की काय सिंधू का ऑपरेशन सिंदूर कसला हा तर तमाशा आज नऊ तारखेला आपण या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत सगळ्या रिटायर मिलिटरी जवानाचा रिटायर पोलिसांचा आणि देशावर प्रेम करणाऱ्या नागरिकांचा मोर्चा या ठिकाणी आहे की तिच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा या ठिकाणी दाखल करा यासाठी बार्शी मध्ये मोर्चा आपण आयोजित केलेला आहे तात्काळ दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी यामध्ये राजकारण कुणी आणू नये आणि या ठिकाणचं पर्दाफाश फास यांच्या बुरका हा उतरावला गेला पाहिजे यांना पाकिस्तानचं प्रेम आहे आमचे हिंदू आणि मुस्लिम बांधव गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना त्यामध्ये विष कालवायचं मशिदीपुशे गुलाम ब्लास्ट झाला मंदिरामध्ये चोरी झाली आता यवत असेल बाकीच असेल या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी काँग्रेसनं नेहमी केलेलं आहे वोट बँकची राजनीती ह्याने आयुष्यभर केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं हे निष्पन्न होणं गरजेचं आहे यामध्ये खरं काय घडलंय यासाठी यामध्ये ऍक्शन घ्यावी एवढीच आमची विनंती आहे सगळे मेन वगैरे राज्यपालांसहित ह्याला पाठव आम्ही पाठवतोय आणि त्या दृष्टिकोनातनं आमचा ही लेखी तक्रार याबाबतची या पोलीस स्टेशनलाही आम्ही दाखल करतो